कोपरगाव, राहता, निफाड, वैजापूर या तालुक्यांची धमनी म्हणजे गोदावरी उजवा आणि डावा कालवा. या गोदावरी उजवा आणि डाव्या कालवाची जी सुरुवात आहे ती आहे नांदूर मधमेश्वर धरणापासून. या नांदूर मधमेश्वर धरणाची जी भिंत आहे ही शं एकशे पंधरा वर्ष जुनी भिंत आहे. सन दोन हजार आठ नऊमध्ये महाराष्ट्र शासनाने या धरणाला आठ गेट बसवले. त्यांचं कारण होतं की आठ गेट बसवल्यानंतर धरणातला गाळ निघून जाईल, परंतु प्रत्यक्षात आम्ही धरणावरती जाऊन बघितलं त्यावेळेस नदीला साठ हजार क्युसेक पाणी चालू होतं, परंतु गोदावरी डावा आणि उजवा कालवा यांचे गेट पूर्ण उघडे असताना हे या कालव्यांना पाणी येत नव्हतं, कारण संपूर्ण पाणी नदीचं पाणी नदीमध्ये वाहून जायकवाडीकडे भोग थोपावत होतं. अशा परिस्थितीमध्ये आपण गेली बारा वर्ष हा दुष्काळ सहन करत आहोत. आपल्याला ओव्हरफ्लोचं पाणी कधीच मिळत नाही. त्याचं एकमेव कारण म्हणजे नांदूर मधमेश्वर नदीला आठ गेट बसलेत आणि ते त्या पुला भिंतीवरती एखादा मीटर पाणी जरी आलं तर मागचे जे वीटभट्टीवाले आहेत सायखेडा चांदोरीचे, ते आरडाओरडा करतात आणि शासनावरती दबाव टाकतात आणि गेट उघडायला लावतात. त्यामुळे गरज असताना देखील गोदावरी उजव्या डाव्या कालव्याला पाणी मिळत नाही. आता त्याच धरणाला पुन्हा दहा गेट बसणार आहेत. हे दहा गेट बसल्यानंतर आपल्या कोपरगाव तालुक्याला, राहता तालुक्याला तसंच वैजापूर आणि निफाड तालुक्यांना भविष्यामध्ये पावसाळ्यामध्ये ओव्हरफ्लोचं पाणी मिळणार नाही ही वस्तुस्थिती निर्माण झालेली आहे. आता हे दहा गेट जे बसले आहेत, हे दहा हे दहा गेट बसल्यामुळे त्या नांदूर मधमेश्वर परिसरामध्ये दहा हजार हेक्टरवरती एक अभयारण्य डिक्लेअर केलेलं आहे. त्याला आंतरराष्ट्रीय दर्जा मिळाला आहे. रामसर साईट म्हणून त्याला डिक्लेअर केलेलं आहे. जर ह्या धरणामध्ये पाचशे सव्वीस प्रकारच्या वनस्पत्या आहेत, चोवीस प्रकारची पाण्यातली फ्रेश माशी आहेत, एक्केचाळीस प्रकारच्या फुलपाखरं आहेत आणि दोनशे छत्तीस प्रकारचे तिथे पक्षी येतात. यामध्ये अठ्ठ्याऐंशी प्रकारचे पक्षी आहेत, ते आंतरराष्ट्रीय पक्षी आहेत जे तिथे वास्तव्याला येतात. शंभर वर्षामध्ये हे लाभलेलं वैभव इथे महाराष्ट्राचं भरतपूर म्हणून फेमस असलेलं हे अभयारण्य महाराष्ट्र शासनाने नव्हे तर जाग जागतिक दर्जाच्या रामसर ह्या साईटने ह्याला रामसर साईट घोषित केली. हे ते दलदल आहे. रामसर साईट म्हणजे ज्या ज्या ठिकाणी दलदल आहे, दलदल संरक्षण करायचं त्या ठिकाणी अशा साईट डिक्लेअर केल्या जातात. जर हे गेट बसले, दहा गेट, दहा दहा अधिक आठ अठरा गेट जर बसले तर इथली दलदल गायब होईल, इथले पक्ष्यांना इथे येण्यासाठी जागा राहणार नाही. ह्या धरणामध्ये असलेले पाचशे छत्तीस प्रकारच्या ज्या वनस्पती आहेत त्या वाहून जातील, तिथले मासे वाहून जातील, मासे राहणार नाहीत. यामध्ये सव्वीस प्रकारच्या अशा प्रकारची वनस्पती आहे की त्याला ग्लोबल थ्रेट आहे, म्हणजे जग जगाच्या पाठीवरती ह्या स्पीसीज गायब होणार आहे. अशा ह्या धरणावती, नांदूर मध्यमेश्वर धरणावती जे नैसर्गिकरित्या सुखसंपन्न आहे याचा संरक्षण होणं जरुरी आहे आणि हे दहा गेटचं काम तात्काळ थांबून आठही गेट बंद झाले पाहिजे अशी माझी मागणी आहे. त्यासाठी मी लढा उभा केलेला आहे.